पद्धती आणि गुरुकुल शिक्षण पद्धती यामध्ये अ, कसा अ, फरक आपल्याला अ, तुम्ही अ, सं- संचालक म्हणून किंवा एवढा मोठा अनुभव म्हणून सांगता आणि गुरुकुल शिक्षण पद्धतीत नेमकं मुलांचा विकास, अ, सर्वांगीण विकास अ, होईल अशी जी अ, जी गॅरंटी किंवा समाधान सगळं पालकांना, आम्हाला सगळ्यांना होईल, यावर तुम्ही गुरुकुल शिक्षण पद्धतीचे फायदे काय आहेत? तुमच्या ताब्यात आमचे मुलं म्हणजे आमचा जीव. महिला मंडळी, आपले मुलं म्हणजे आपला आपला काय जीव. प्रत्येक वेळेस घरी काही गोड केलं, पाहुणे आले, बासुंदी केली, दाळबट्टी केली, कुठेही काही केलं तर पहिला घास घेताना आपल्याला कोणाची आठवण येते की माझं लेकरू जेवलं असेल की नाही, माझं लेकरू झोपलं असेल का नाही, त्याचा कान दुखू लागला, त्याचं चप्पल तुटली असेल का, मग ती शिवली असेल का, सकाळी उठत असेल का, अशा अनेक गोष्टी, असा अनेक प्रकारचा त्याग ह्या माय माऊल्या आणि सगळे आम्ही पालक करत असतो. तर याच्यातून आमचा मुलाचा विकास कसा होऊ शकतो किंवा व्हायलाय आणि म्हणून आम्ही बिंदास ह्या गुरुकुल शिक्षण पद्धतीवर राहिलं पाहिजे, याचे फायदे काय आहेत?
अ, मी असा दावा करून सांगू शकत नाही की बाबा.